महापालिकेच्या मंजूर विकास नियंत्रण नियमावलीतील गावठाण भागातील बांधकामासाठी साईड मार्जिन न सोडण्याचा प्रचलित नियम शहरभर लागू करण्याचे प्रस्तावित आहे. त्यामुळे अडीच गुंठ्यांपर्यंतच्या बांधकामांना साईड मार्जिन, बॅक मार्जिन मध्ये सूट मिळेल आणि नवीन घरकुल बांधण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी माहिती आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी दिली. आयुक्तांना याबाबतचे अधिकार असून त्यासाठी कायदेशीर अभिप्राय मागविण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले. पत्रकारांशी बोलताना आयुक्त डॉक्टर परदेशी म्हणाले की नवीन बांधकाम करण्यासाठी त्यावर उपाय म्हणून अडीच गुंठ्यांपर्यंतच्या बांधकामांना साईड मार्जिनमध्ये शिथिलता देण्याचे प्रस्तावित आहे. बांधकाम परवाना विभागाने याबाबतचा प्रस्ताव तयार केला आहे. या कामी गावठाण भागासाठी लागू असलेल्या बांधकाम नियमांचा आधार घेण्यात आला आहे. अशा बांधकामांना जादा एफ एस I देखील मिळू शकतो. बिगर गावठाण भागामध्ये भूखंडाच्या दर्शनी भागातील सामासिक अंतर वगळता बाजूच्या आणि मागील सामासिक अंतरामध्ये शिथिलता देण्याचे प्रस्तावित आहे. या प्रस्तावावर नगर रचना विभागाकडून अभिप्राय मागविण्यात आला आहे. शहराच्या नियोजनबद्धतेला कुठेही धोका पोहोचणार नाही असे स्पष्ट झाल्यानंतर महापालिका सभेपुढे याबाबतचा प्रस्ताव मांडला जाईल. तसेच आवश्यकता भासल्यास शासनाकडेही पाठपुरावा केला जाईल, असे आयुक्तांनी स्पष्ट केले.